नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे MB Pharma ज्ञान या यूट्यूब चॅनलवरती. आपण या चॅनलवरती दर रविवारी एक खास मालिका चालू केलेली आहे. या मालिकेमध्ये दर रविवारी आरोग्य या मुद्द्यामध्ये आपण वेगवेगळे प्रश्न घेणार आहोत जे की आरोग्यासंबंधित असतील व ते आपल्याला रोजच्या जीवनामध्ये पडतात. त्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खूप जणांना बीपी आणि शुगरचा प्रॉब्लेम असेल, त्यामध्ये खूप जणांना बीपीचा प्रॉब्लेम तर कॉमन झालेला आहे आजकाल. मग त्या बीपीच्या गोळ्या आपल्याला रेग्युलरमध्ये घ्याव्या लागतात का त्या बंद केल्या तर चालतात, असं खूप जणांना प्रश्न पडतो. त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की बाबा आपल्याला बीपीच्या गोळ्या चालू आहेत त्या आपण बंद करू शकतो का त्या आपल्याला आयुष्यभर घ्याव्याच लागतील, याबद्दलचं सखोल मार्गदर्शन म्हणजे सखोल डिस्कशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. आता सुरुवातीला आपण पाहूया की म्हणजे नेमकं काय असतं, what is blood pressure. B P म्हणजे काय, ब्लड प्रेशर सर्वांना माहिती आहे आपल्याला. आपल्या रक्ताच्या, आपला जो रक्त आहे त्याच्या आपल्या धमन्यांवरती म्हणजे ॲरेटीजवरती जो प्रेशर निर्माण होतो, जो दाब निर्माण होतो त्याला ब्लड प्रेशर असं म्हटलं जातं. जेव्हा हा दाब खूप जास्त प्रमाणात वाढतो त्यावेळेस आपल्याला काय होतो, हायपरटेन्शन होतो. मग आपण पाहूया सामान्य रक्तदाब किती असतो, एकशे वीस ते ऐंशी एम एम एच जीमध्ये हा काय असतो, सामान्य रक्तदाब असतो. एकशे वीस म्हणजे सिस्टोलिक दाब. याच्यामध्ये काय असतं, जेव्हा हृदयाचं संकुचन होतं त्यावेळेस रक्त बाहेर होते वेळ बाहेर जाते वेळेस जो दाब निर्माण होतो तो असतो सिस्टोलिक दाब, तो असतो नॉर्मली एकशे वीस एम एम एच जीपर्यंत. आणि दुसरा आहे डायस्टोलिक दाब, तो असतो नॉर्मली ऐंशी एम एम एच जीपर्यंत. तो जो असतो हृदय जेव्हा विश्रांती घेत असतं तेव्हा जो दाब निर्माण होतो त्याला म्हटलं जातं डायस्टोलिक दाब. हे तुम्हाला आता समजलं असेल की हायपरटेन्शन नेमकं काय असतं आणि त्याचा सामान्य रक्तदाब म्हणजे बीपीचा सामान्य रेंज काय आहे ती एकशे वीस ऐंशी एम एम एच जी ही त्याची रेंज आहे. एकशे वीस काय असतो, सिस्टोलिक असतो आणि ऐंशी काय असतो, डायस्टोलिक असतो. हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर आपण आता पुढे पाहूया why are the medicine prescribed, म्हणजे औषधं का लागतात आपल्याला, औषध डॉक्टर का लिहून देतो. आता आपण पाहिलं उच्च रक्तदाब होतोय, तर उच्च रक्तदाब जर आपल्याला कंटिन्युअसमध्ये झाला तर काही आजार आपल्याला उद्भवू शकतात. त्यामध्ये हार्ट अटॅक, तुम्ही खूप जणांचा ऐकला असेल, बीपी वाढला होता आणि अटॅक आला, हृदयविकाराचा झटका येणे, प्रेशर खूप जास्त प्रमाणात वाढतं त्या टाइमला तो येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला मेडिसिन दिल्या जातात हायपरटेन्शनच्या, अँटी हायपरटेन्सिव्ह मेडिसिन, जेणेकरून आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये असावं आणि आपल्याला हार्ट अटॅक यायला नको. नंतर तुम्ही ऐकलं असेल खूप जणांना बीपी वाढला आणि त्याला ब्रेन स्ट्रोक आला आणि तो दगावला म्हणून, म्हणजे ब्लड प्रेशर जर जास्त प्रमाणात वाढला तर आपल्याला ब्रेन स्ट्रोक पण येऊ शकतो. नंतर आहे किडनी डॅमेज पण होऊ शकतो, मीन्स ब्लड प्रेशर जर जास्त प्रमाणात झाला तर किडनी डॅमेजचे पण प्रमाण त्यामध्ये आहे. त्यासाठी आपल्याला हायपरटेन्शन म्हणजेच बीपीच्या उच्च रक्तदाबाच्या मेडिसिन घेणं खूप आवश्यक असतं.
हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता हायपरटेन्शनच्या मेडिसिन्स आपण काय घेतो, नंतर आपल्याला ती आयुष्यभर औषधं घ्यावी लागणार आहेत का हो? म्हणजे एकदा हायपरटेन्शन झाला आहे, आपल्याला मेडिसिन प्रिस्क्राईब केल्या डॉक्टरांनी, आपण एक महिना घेतल्या, दोन महिना घेतल्या, त्या मेडिसिन आपल्याला आयुष्यभर घेण्याची आवश्यकता आहे का, याबद्दल आपण पाहूया. बऱ्याच वेळा हो, म्हणजे आपल्याला आयुष्यभर घेणं आहे का? हो, खूप जणांना त्या मेडिसिन आयुष्यभर घ्याव्या लागू शकतात. काही जणांना कमी बीपीचा प्रॉब्लेम असेल, हायपरटेन्शन कमी असेल तर त्या कमी होऊ शकतात. आता पाहूया कारणे का आपल्याला मेडिसिन आयुष्यभर घेणं आवश्यक आहे. बीपी हा क्रोनिक डिसऑर्डर आहे. क्रोनिक डिसऑर्डर मीन्स खूप वेळासाठी टिकणारा हा डिसीज आहे. नंतर औषध घेत घेतल्या असल्यानंतरच आपला बीपी कंट्रोलमध्ये राहील. म्हणजे आपण बीपीची औषधं बंद केली तर आपला बीपी एकदम वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला त्या बीपीची मेडिसिन जे आहेत, अँटी हायपरटेन्सिव्ह मेडिसिन रेग्युलरमध्ये घेणं आवश्यक आहे. नंतर औषधी जर थम समजा आपण थांबवल्या तर त्यामुळं काय होतं, रिबाउंड हायपरटेन्शन होतं. म्हणजे आपलं मेडि हायपरटेन्शन कमी झालं होतं बीपी, आपण मेडिसिन घेतल्या, बीपी कमी झाला, आपल्याला बरं वाटलं. पण जेव्हा आपण एकदम मेडिसिन बंद करू त्यावेळेस काय होईल, रिबाउंड हायपरटेन्शन म्हणजे परत आपल्याला हायपरटेन्शनचा प्रॉब्लेम जाणवू शकतो. त्यासाठी त्या आवश्यक त्या मेडिसिन आपण बंद करायच्या नाहीत. काही रुग्णांमध्ये ज्यांच्यामध्ये की हायपरटेन्शनचा इश्यू कमी प्रमाणात होता, बीपी कमी वाढलं होतं, काही सिच्युएशन्समुळे वाढलं होतं, ते जर त्यांनी लाईफ लाईफस्टाईलमध्ये मॉडिफिकेशन केले तर ते मेडिसिन बंद करू शकतात. तर आज मॉडिफिकेशन म्हणजे आपण जीवनशैलीमध्ये कोणते बदल करू शकतो जेणेकरून आपल्याला बीपीच्या मेडिसिनची आवश्यकता पडणार नाही आणि पडली तरी आपल्याला ते कमी प्रमाणात घ्यावे लागतील. जसं की आपण मीठ कमी करू शकतो. मीठ जर आपण कमी केलं मीन्स डब्ल्यू एच ओच्या नियमाप्रमाणे फाईव्ह ग्राम पर डेपेक्षा जर कमी आपण मीठ ग्रहण केलं, कमी मीठ खाल्लं दिवसामधून, तर बीपी कंट्रोलमध्ये राहू शकतो. दुसरा मुद्दा आहे तो नियमित व्यायाम करणे. एक्सरसाइज जर केली, वॉकिंग केली, योगा केला, अदर ॲक्टिव्हिटी जर केल्या, त्यामुळे काय होईल, आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहू शकतं. नंतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्ट्रेस. खूप जणांना स्ट्रेस जास्त झाल्यामुळे पण हायपरटेन्शनचा इश्यू होतोय. सम तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट केलं, मेडिटेशन केलं, ब्रिदिंग एक्सरसाइज केल्या तर तुमचं स्ट्रेस कंट्रोलमध्ये येऊ शकतो आणि त्यामुळे तुमचं हायपरटेन्शनसुद्धा कंट्रोल होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं, खूप जणांना सवयी असतात धूम्रपान करण्याची आणि मद्यपान करण्याची. म्हणजे धूम्रपान आणि मद्यपान जर बंद केलं, कमी प्रमाणात केलं तर तुमचा हायपरटेन्शनचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊ शकतो. म्हणजे अवॉइड केल्या तर तुमचं बीपी कंट्रोलमध्ये राहू शकतो. मेडिसिन्स तुम्हाला घ्याव्या लागतील पण कमी प्रमाणात घ्याव्या लागतील. महत्त्वाचा मुद्दा, औषधं बंद करायची असल्यास काय काळजी घ्यावी लागते? म्हणजे आपल्याला औषधं जर बंद करायची आहेत तर काय काळजी घ्यावी लागेल व आपल्याला ती औषधं बंद करता येऊ शकतात का, याबद्दल आपण पाहूया. स्वतःहून औषध थांबवायचं नाहीये. म्हणजे स्वतः आपण औषधं डिस्कंटिन्यू करू असं कधीही कोणीही करायचं नाहीये. कधीही आपला डोस मिस करायचा नाहीये ना त्याच्या डॉक्टरनी सांगितलेली फ्रिक्वेन्सी कमी करायची नाहीये. महिन्यातून एकदा तुम्हाला बीपी रेग्युलरमध्ये चेक करायचं, बीपी मॉनिटर करत राहायचं आहे, जेणेकरून समजा जर तुमचा बीपी वाढत असेल तर डॉक्टर आणखी मेडिसिन प्रिस्क्राईब करतील, तुमच्या मेडिसिन शेड्यूलमध्ये असो या तुमच्या मेडिसिनमध्ये बदल करू शकतात ते.
सावधगिरी काय बाळगायची? बीपीची औषधं अचानक जर आपण बंद केली तर आपल्याला हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचा अटॅक येऊ शकतो. त्यामुळे मेडिसिन कधीही एक एकदम बंद करायच्या नाही डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय. काही जण म्हणतील तुम्हाला की तुमचा बीपी नॉर्मल झाला, आता औषधे बंद करा. नॉर्मल झाला तो त्या औषधं तुम्ही जे घेतले त्यामुळे तो नॉर्मल झालेला आहे. त्यामुळं बीपी नॉर्मल झाला, मी औषधं खाल्ली, बीपी नॉर्मल झाला, मी पुढच्या दिवसापासून औषधी घेणार नाही, असं कोणीही करायला नको. तसं केला तर तुम्हाला अचानकमध्ये हार्ट अटॅक नाहीतर ब्रेन स्ट्रोकचा अटॅक येऊ शकतो. एकदा सुरू केली तर ती बहुतेक वेळा दीर्घकाळ घ्यावी लागतात. म्हणजे एकदा बीपीचं औषध चालू झालं तर ते तुम्हाला आयुष्यभर घ्या घ्यावं लागणार आहे. पण योग्य आहार, व्यायाम आणि डॉक्टरांचे सल्ला जर तुम्ही पालन केलं त्यांचं तर तुमचं औषधांचं प्रमाण कमी होऊ शकतं. पण स्वतःहून कोणताही निर्णय घ्यायचा नाही औषधी बंद करण्यासाठीचा. MB Pharma ज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढील रविवारी. आपण रविवारी आरोग्यमध्ये आपण नवीन नवीन मुद्दे डिस्कस करणार आहोत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सजग राहा. Thank you.